हे बाबा, हे सगळे कुठे गेलेत?
अरे, सकाळपासून गेल्यात, आता झाल्यात पिशा घेऊन.
हा काय? आणि का नाही गेले त्या?
काय माहिती आता काय आणलंय त्या पिशेमध्ये.
होय ग.
मम्मी, ही बघा ना कशी आहे.
अय, अरे इकडे येते का?
हो का, छान आहे कलर.
चांगली चांगली बाई.
हो, आली आली वाटतं. चला, आपण त्यांना साड्या दाखवू.
हा, चांगली साडी.
आजी, चला, साड्या दाखवू आपण.
हा, चल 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 चल.
होय ग, मी जरा दमून आलोय, जरा चहा ठेवते का?
अहो, चहा काय, चांगला स्पेशल अद्रकवाला चहा देईन तुम्हाला करून. फक्त आधी एक काम करा माझं.
अरे, आम्ही नवीन साड्या आणल्यात.
हा, मग आता?
अहो, मग आता ह्या साड्या बघून सांगा ना आम्हाला, कोणती चांगली दिसते ते आम्हाला.
हा.
मला कोणती साडी चांगली दिसल सांगा बरं.
तुम्ही कालच दोन साड्या आणल्या होत्या ना?
हो, कालच्या साड्या जुन्या झाल्या ना.
हा बाबा, ते कालच्या साड्या होत्या, त्या जुन्या झाल्या, आता नवीन पॅटर्न आले लेटेस्ट, बघा ना.
नवीन आणलं म्हणजे ते कालच्या साड्या अजून 24 तास पण नाही आली.
बरं, ते जाऊन द्या, मला आधी हे सांगा की गुलाबी चांगली दिसती का पिवळी चांगली दिसती?
मला कोणती साडी चांगली दिसल?
अहो आत्या, तुम्हाला ती साडी चांगली दिसल.
अगं आई, मला वाटतं तीच चांगली साडी दिसेल.
तुम्ही दोघं शांत बसा. तुला विचारलं होतं का?
साडी चांगली दिसायला तोंड पण चांगलं लागतं.
तो लय चांगलं आहे का?
हो, चांगले माझ्या मम्मीच तोड.
तोंड कोणाचं चांगलं असतं, पण साड्या चांगल्या असतात.
हो, त्यांचं जाऊन द्या, मला सांगा आधी कोणती चांगली दिसती?
जरा हळू बोल ना, कळतंय मला.
सांगा मग पटकन.
मला आहे ना ती पिवळी आवडती, पिवळी बघतो ती.
तुला ही ही चांगली दिसल.
ही नाही का चांगली?
अगं, ही पण चांगली दिसती.
तुला आहे ना दोन्ही पण साड्या चांगली दिसते.
अरे पोरा, हेच तर ऐकत होता आम्हाला.
आता करते मी तुम्हाला चहा.
ह्यांना पण ते चांगला कडक चहा.
जा आता ते चहा बनव.
लय अवघड आहे पोरा या बायका सांभाळायचं.
बायकोच्या शॉपिंग वर कधीच शंका करू नये.
हे गोगल काढ, नाही तर शॉपिंग मागात पडन.